mejwani mejwani mejwani.
वदनी कवळ घेता नाम घ्या मेजवानीचे.
khamang mejwani.
देशस्थ कोकणस्थ ग्रामस्थ समस्त
ग्रामस्थ समस्त सिकेपी मालवणी आगरी आणि कोळी.
mejwani mejwani mejwani.
mejwani mejwani mejwani. Veg non veg, चमचमीत झणझणीत कोशिंबिरी आणि चटणी.
जिभेला सुटलंय पाणी.
mejwani mejwani mejwani.
mejwani.
khamang mejwani. याल ना जेवायला?
याल ना जेवायला?
नमस्कार प्रेक्षक हो, मी नाझीन. खमंग मेजवानीच्या खमंग भागामध्ये सर्व खवय्ये प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. प्रेक्षक हो, आज आपण आलेलो आहोत खांदा कॉलनी येथील सेक्टर एक मधील विघ्नहर्ता सोसायटी येथे आणि इथे आपल्यासोबत एक नवीन गृहिणी आहे. सर्वप्रथम आपण गृहिणीची ओळख करून घेऊया, त्यांच्या फॅमिलीशी भेटूया आणि मग रेसिपीकडे वळूया. नमस्कार, खमंग मेजवानीमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार,
आमच्या प्रेक्षकांना तुमची ओळख करून द्या
मी शरयू पाटील, मी हाऊसवाईफ आहे.
आणि फॅमिलीची सुद्धा ओळख करून द्या.
हे माझे मिस्टर नारायण पाटील, ही मोठी मुलगी भाग्यश्री पाटील,
नमस्कार.
हाय
ही छोटी मुलगी विशाखा पाटील.
हाय. पाटील साहेब, तुम्ही काय करता?
नमस्कार, मी जे एन पी टी एमध्ये आहे, ज्युनियर इंजिनियर.
अच्छा, जे एन पी टीला आहात. मग रोज इथून अपडाऊन करता तुम्ही.
रोज अपडाऊन करतो.
काय काय बायकोच्या हातच्या रेसिपीज कोणत्या अशा स्पेशल आवडतात तुम्हाला?
असे तर भरपूर आहे, पण विशेष म्हणजे पातोळ्याची म्हणजे भाजी ती आणि भरीत, वांग्यांचं भरीत.
अच्छा, हां, वांग्याचं भरीत, अरे वा, क्या बात आहे.
हो हो.
आणि मग त्याच्यासोबत तुम्हाला बाजरीची भाकरी असं काही खायला मिळते का?
बाजरीची भाकरी आणि कण्हण्याची भाकरी असते म्हणजे खानदेशी.
अच्छा, कशाची भाकरी?
कण्हण्याची कण्हण्याची उड उडीद आणि ज्वारी मिक्स करून.
करण्याची. अच्छा अच्छा, ते मिक्स करून त्याचे बनवलं जातं. ओके. अच्छा, मग ते काय त्याच्या तिकडचं म्हणजे काय खाण्यामागचं हे कारण काय, वातावरणामुळे?
वातावरणामुळे ते सीझन पण वा वाईज असतात ते भाजी.
अच्छा, आणि अच्छा, आणि नॉनव्हेज तुम्ही खातच नाही?
छान असं वाटतं त्याची. नॉनव्हेज खातच नाही आम्ही.
नॉनव्हेज खातच नाही, त्याच्यामुळे व्हेजमधले तुमचे हे दोन आवडते.
व्हेजमध्ये फार व्हरायटी असतात आमच्या, नॉनव्हेजसारख्याच असतात.
<laughs> हो, वेगवेगळ्या पद्धतीने बनवलं जातं. म्हणजे तू काय करतेस भाग्यश्री?
माझं इंजिनिअरिंग झालं आहे आणि मी एम बी एसाठी प्रिपेअर करते.
कुठून केलंस इंजिनिअरिंग?
मी जळगावहून केलं आहे इंजिनिअरिंग. हो.
जळगाववरून केलीस. ओके, मग तिथे हॉस्टेलमध्ये राहायचीस का?
हो.
आणि आता एम बी ए करणार कुठून?
मुंबईमधून. हो.
मुंबईमधूनच एम बी ए करणार. आवड आहे cooking ची?
हां, थोडीफार.
<laughs> बनवतेस की फक्त आवडतं cooking?
नाही नाही, थोडंफार बनवते, स्नॅक्स वगैरे बनवते.
स्नॅक्स वगैरे बनवते. काय स्पेशालिटी आहे तुझी?
मटकी सँडविच बनवते मी चांगलं.
मटकी बनव, मटकी सँडविच कसं असतं ते एकदम वेगळ्या प्रकारे नाही, कसं शिकलीस?
हो, आणि ॲक्च्युली ते कसं नॉर्मल सँडविचपेक्षा ते जास्त हेल्दी वाटतं लहान मुलांसाठी पण.
हो खरंच स्प्राउटेड असणार ना, हां, त्याच्यामुळे ते.
हां हां हां.
आणि कुठून शिकलीस तू हे?
टी व्हीवरून रेसिपी बघून.
ओ हो, <laughs> घरवाल्यांना आवडलं बनवून.
हो.
चलो, पुढच्या वेळेला आपण ती रेसिपी घेऊया मग नक्कीच.
नक्की.
विशाखा, तू काय करतेस?
मी टेन्थची एक्झाम दिली आता.
टेन्थची एक्झाम दिली, किती पर्सेंटेज एक्सपेक्टेड आहेत?
Ninety above.
Ninety and above नक्की मिळतील तुला. काय करणार आहेस पुढे?
Eleven twelve science.
Eleven twelve science. कुठून केलंस तू tenth?
Mahatma school, Khanda colony.
आणि आता इलेव्हन्थला कुठे घ्यायचा विचार ॲडमिशन?
महात्माच बघेन मी.
महात्मालाच जाणार आहे. चलो, ऑल the best. आणि आवडतं घरात काय काय पदार्थ खायला आवडतात तुला?
मला मम्मीच्या हातचे ढोकळे आणि व्हेज पुलाव.
हां, व्हेज पुलाव छान बनवते. अरे वा, क्या बात आहे. आणि ताई ते काय मटकीचं सँडविच बनवते, <laughs> आवडतं तुला?
ते मटकी सँडविच. हो हो.
चलो, all the best for your result.
Thank you.
छान रिझल्ट येऊन दे आणि पुढचा छान अभ्यास कर. ओके. या शर्वे मॅडम, काय बनवताय तुम्ही? आपल्या प्रेक्षकांना कोणती रेसिपी दाखवताय आज?
मी आज पुडाच्या पाटोळ्या दाखवणार आहे.
पुडाच्या पाटोड्या.
हां.
हे तुमच्या इकडचा फेमस खानदेशचा फेमस पदार्थ आहे का?
हो, आमच्याकडचं फेमस आहे. फेमस.
आणि कोणत्या कोणत्या ऑकेजनला असं काही केलं जातं का हे?
नाही, असं काय नाही, जसं आपल्याला पाहिजे असलं तेव्हा एक अचानक पाहुणे आले एखाद्या वेळेस पटकन होऊ शकतं ते, घरात असतं सामान.
हम्म पटकन होणारा पदार्थ आणि घरातली साहित्य वापरले जातात म्हणून इझी आहे, म्हणजे बाहेर धावपळ नाही करावी लागत कुठे काय आणायचं.
हां, घरातलीच साहित्य वापरलं जातात. हां, इझी आहे. हां, पटकन.
चलो मग आपण जाऊया, रेसिपी दाखवूया आपल्या प्रेक्षकांना.
हो हो, चालेल चालेल.
चला तर मग. तर प्रेक्षको, आज आपण बघणार आहोत पुडाच्या पाटोड्या. एक खानदेशी पदार्थ आपल्याला इथे बघायला मिळणार आहे. आणि नोंद करून घ्या साहित्याची, इथे काय काय साहित्य लागणार आहे ते तयार ठेवलेलं आहे मॅडमनी. आपण सांगूया का प्रेक्षकांना काय काय वापरणार आहोत ते?
हो, सांगूया सांगूया.
चला
हे चणा डाळीचं पीठ, तिखट, हळद, मीठ, तेल, कोथिंबीर, कांदा, खोबरं आणि खसखस आणि पाणी.
बरं प्रेक्षक, साहित्याची नोंद तुम्ही करून घेतलेली असणार आहे. कमी साहित्य आहे आणि जसं त्या म्हणाल्या होत्या की पाहुणे जर अचानक आले तर करण्यासाठी एक छान पदार्थ आहे की जेणेकरून घरात आपल्या वस्तू तयार असतात आणि त्यांचा वापर करून आपण हा पदार्थ करू शकतो घरात, नाही का?
हं, हो.
मला हे सांगा, हे जे तुम्ही म्हणालात की याच्यामध्ये आपण खोबरं, सुकं खोबरं आहे, सुकं खोबरं आहे, कांदा आहे आणि खसखस, तर हे तिघं एकत्र फ्राय करायचंय का, कसं करायचं?
हां. हां, सुकं खोबरं आहे. कांदा आणि खसखस खसखस. नाही, वेगवेगळे भाजायचे ते तव्यावर आणि मग एकत्र करून ठेवायचे सारं तेल टाकून थोडंसं थोडं तेल भाजा.
बरं, तेल तेल टाकून थोडंसं थोडंसं हे तेल टाकून थोडासा कलर, म्हणजे मसाल्यासाठी जसं आपण वाटण करून घेतो त्या प्रकारे हे वेगवेगळं थोडं भाजायचंय, गुलाबी रंगावर भाजायचंय.
हं. थोडं गुलाबी रंगावर भाजायचं थोडं.
खसखस, सुकं खोबरं आणि कांदा या तिन्ही गोष्टी त्यांनी भाजून घेतल्या.
कांदा.
थोडीशी कोथिंबीर त्याच्यावरती दिसते आपल्याला.
हं.
आणि हे त्यांनी सारण ठेवलेलं आहे जे पाटोळ्यामध्ये आपण भरणार आहोत त्याच्यासाठी. ते नंतर मिक्सरमध्ये वाटून घ्यायचंय का, तसंच भरायचंय?
नाही, ते तसंच भरायचे ते
बरं, मग आता मेन जे आहे ते आहेत पाटोड्या, ते कशा करायच्या सांगूया का आपण प्रेक्षकांना?
पातोड्या. हो, चालेल.
काय करूया सर्वप्रथम?
आता त्या आधी चण्याच्या डाळीचं पीठ घ्यायचं, त्याच्यामध्ये तिखट, मीठ, हळद सगळं मिक्स, हां, सगळं ॲड करायचं.
बरं, सगळं ॲड करायचं. बरं, आता हे आपण चण्याच्या डाळीचं पीठ घेतलेलं आहे, याच्यामध्ये तिखट घालूया.
हं, हं.
किती घालायचं साधारणपणे?
थोडं थोडं घालायचं.
थोडं थोडं घालायचं, म्हणजे चवीनुसार आपल्याला जसं पाहिजे असेल तसं आपण ॲड करू शकतो.
हं. चवीनुसार आपल्याला हां पाहिजे असलं तसं.
हळद
हळद,
आणि मीठ.
मीठ.
याच्यामध्ये आपण कोथिंबीर नाही घालायची, याच्यात नाही घालायची.
नाही, याच्यात नाही घालायचं नाही.
बरं, आता काय करायचं याच्यात?
आता हे मिक्स करायचं पाण्याने.
पाणी घालू याच्यात?
हं, पाणी घाला.
बस. हां, हे थोडंसं असं डोस्यांच्या पिठासारखं घ्यायचं पातळ.
अच्छा, एकदम पातळ व्हायला पाहिजे.
हां, जास्त पातळ पण नको आणि घट्ट पण नको, मीडियम थोडंसं.
बरं, म्हणजे डोस्याचं पीठ आपण जसं घेतो त्याप्रमाणे हे तेवढं साधारणपणे असायला पाहिजे.
हां, थोडं त्याप्रमाणे घ्यायचं साधा.
खूप जास्त पातळ पण करायचं नाही आणि खूप जास्त घट्ट पण नाही करायचं.
हां, घट्ट पण नको, नाही तर ते होणार नाही मग परत जास्त.
बरं, हां, आपण तवा तापायला ठेवलेला होता.
हां, तापला आहे तवा ते.
आता काय करूया आपण?
त्याच्यावर आता तेल टाकायचं थोडं.
बरं,
तेल लावून घ्यायचं तव्याला आधी.
हम्म हम्म सगळीकडे पसरून घ्यायचं तेल लावलं.
हां, थोडं सगळीकडे पसरून घ्यायचं. ते चिटकायला नको ना म्हणून.
हम्म, बरोबर.
आणि हे एक चमचा त्याच्यावर टाकायचा. जेवढं आपल्याला मोठी पाहिजे असली, छोटी, तशा पद्धतीने टाकायचं.
बरं
थोडं पसरून घ्यायचं.
बरं प्रेक्षक, म्हणजे बघितलं की आपण जसं एकदम डोश्यासारखं पातळ घेतलं आणि तसंच ते पॅनवरती त्यांनी पसरवून घेतलेलं आहे.
हो.
त्याच्यावरती तेल घालायचं आणि मग व्यवस्थित पसरवून घ्यायचं.
हां.
म्हणजे ते तुम्हाला जेवढं मोठं पाहिजे ते. अच्छा, याला पलटवायचं नाही आपण,
हो, नाही पलटायचं, त्याचे पूट टाकायचे.
अशीच पूट टाकायची.
हां.
बरं, म्हणजे ही एक मजेशीर गोष्ट आहे की याला डोस्यासारखं पलटवायचं नाहीये, तसंच ठेवायचं आणि त्याच्यावरतीच ते जे आपण
हं. नाही. त्याच्यावर हां, हा आता आपण सारण जे केलं आहे ना, कांदा, खोबरं, खसखस वगैरे भाजून घेतलेलं आहे, ते आपण त्याच्यावर टाकायचं आहे, पसरवायचं आहे.
हां हां अच्छा, हम्म हम्म आता
आणि थोडंसं पीठ असं वाटायला लागलं ना की आता होत आलं आहे, मग त्याचं आपण ते पलटी करायचं आहे.
होत आले. हां, पलटी. बरं, याला अजून बाजूने तेल घालायची गरज आहे का?
नाही, गरज नाही, खाली आहे ना टाकलेलं.
ते होईल आपोआप.
हो, होतो आपण.
बरं, हे नॉनस्टिकवर पण केलं तर चालेल ना?
हो, चालतं, नॉनस्टिकवर पण चालतं.
वा,
हे असं पुढे पाडून घ्यायचे त्याचे, एका बाजूने परत होऊ द्यायचं, नंतर मग दुसऱ्या बाजूने परत शेकायचं.
हम्म, पलटवायचं त्याला.
हां, पलटवायचं.
वाव, म्हणजे तरुण पिढीला सांगायचं म्हटलं तर आपण जसं फ्रँकी करतो किंवा रोल्स करतो त्या प्रकारे त्याला असं छान आपण एकीकडून भरून घ्यायचंय पूर्ण, त्याच्यावरती सारण टाकून घ्यायचंय आणि मग त्याला फोल्ड करून फ्रँकी सारखं रोल करून त्याला आणि ते दोन्हीकडून शेकून घ्यायचं आहे.
हां. हं. शेकून घ्यायचं आहे चांगलं.
हे वेगळ्या प्रकारची फ्रँकी <laughs> छान झाले पण नाही ते दिसायला पण त्याचा कलर बदलतो ते छान दिसतंय ना ते.
हो हो, छान दिसतं. नंतर हे मग प्लेटमध्ये काढायचं.
आणि हे काढून घ्यायचं.
हं.
बरं,
न कट करायचे त्याचे.
याचे पीसेस करायचे.
हां, याचे पीस करायचे.
आता या पाटोड्या आपल्या तयार झालेल्या आहेत, बरोबर?
हो.
आता याचं काय करणार आपण, त्यासाठी काही कालवण वगैरे करायचंय?
हो, ह्या पातोड्यांसाठी आता रस्सा तयार करायचा आहे वाटण करून, आणि नंतर मग त्यात त्या सोडायच्या.
बरं, हम्म, अच्छा, इथे आपण याच्यासाठी रस्सा सुद्धा तयार करणार आहोत, पण तत्पूर्वी घेऊया एक छोटासा ब्रेक. कुठेही जाऊ नका, पाहत राहा khamang mejwani.
khamang mejwani.
प्रेक्षक हो, khamang mejwaniच्या खमंग भागामध्ये ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तुम्हाला मी सांगितलेलं ब्रेकला जाण्याच्या पूर्वी की आपण बघणार आहोत रस्सा कसा करायचा ते. आता नेमकं काय करायचं रस्स्यासाठी आपण वाटण करणार आहोत, तुम्ही सांगितलं, तर ते काय वाटण असणार आहे, काय करावं लागणार आहे?
हां, ते वाटण करणार आहोत. ते वाटण आहे कांदा खोबरं भाजून घ्यायचं, त्याच्यामध्ये तिखट, हळद, मे हे टाकायचं, लसण वगैरे, आणि ते वाटून घ्यायचं मिक्सरमधून.
हम्म हम्म अच्छा, म्हणजे लसूण आणि आलं पण टाकायचं त्याच्यात,
हां. हो, लसूण, आलं, कांदा, खोबरं सगळं भाजून घ्यायचं आणि ते मिक्सरमधनं काढायचं.
भाजून घ्यायचं.
बारीक कोथिंबीर वरतून भाजीला.
कोथिंबीर वरतून.
हं.
अच्छा, म्हणजे प्रेक्षक इथे जे आपण वाटण तयार केलेले आहे मी तुम्हाला दाखवते. इथे यांनी पूर्वतयारी म्हणून हे वाटण करून ठेवलेलं आहे. या वाटणासाठी तुम्हाला लागणार आहे खोबरं, सुकं खोबरं, कांदा आणि खसखस, आलं, लसूण या सगळ्या गोष्टी तुम्ही व्यवस्थित तव्यावरती भाजून घ्यायच्या आहेत आणि त्याच्यानंतर त्याचं वाटण करायचं.
हं.
कोथिंबीर टाकायची नाही, ते म्हणतात कोथिंबीर आपण नंतर टाकणार आहोत. हे सगळं घेऊन त्याचं वाटण करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे एवढं वाटण साधारणपणे केलं तुम्ही की त्याचा आपण रस्सा करणार आहोत. आता रस्सा कसा करायचा दाखवूया का आपण?
हो हो, चालेल.
काय करूया आपण सर्वप्रथम?
जसं आधी तेल टाकून घ्यायचं. मसाला फ्राय होईल ना
हम्म हम्म थोडं तेल घ्यायचं.
तेवढंच तेल घ्यायचं.
बरं, जेवढा आपण मसाला भाजू शकतो तेवढा त्याप्रमाणे आपण त्या प्रमाणात आपण तेल घ्यायचं आहे आणि तेवढ्या तेलात हा मसाला आपण घालणार आहोत.
हां, टाकणार.
बरं, हे काय आपण कोणत्या विशेष काही असं फंक्शन असेल घरात किंवा असं असेल तेव्हा पण केलं जातं का हे खानदेशमध्ये?
हां, तसंही केलं जातं. जास्त पाहुणे आले तर एखाद्या वेळेस रस्सा भाजी, एक सुकी भाजी असली तरी चालते ना त्याच्यासाठी.
तरी चालते, बरोबर आहे.
आणि हां, नेहमीच तेच तेच होतं ना.
कारण नेहमीच डाळ काय करणार किंवा दुसरं काय काय करणार, त्याच्यापेक्षा हे काहीतरी वेगळं असं छान करू शकतो आपण.
मग वेगळं.
आता तेल गरम झालेलं आहे, आपण मसाला भाजून घेऊया.
हो, तेल टाकूया मसाला. हो हो, चालेल.
बरं बरं, याच्यामध्ये आपण टोमॅटो वगैरे काय घालणार आहोत का?
नाही नाही, साधा रस्सा.
नाही, टोमॅटो वगैरे काहीच नाही घालणार.
हां, टोमॅटो नाही. टोमॅटो जरा टेस्ट चेंज होते ना थोडी.
अच्छा, टेस्ट चेंज होते, हो, म्हणूनच विचारलं याच्यामध्ये आपण, कारण नॉर्मल आपण काही ग्रेव्ही केली की त्याच्यामध्ये टोमॅटो आपण ऍड करतो.
हां हां. नाही. हां, पण हा थोडा वेगळा मसाला आहे ना. नॉर्मल वाटण वेगळं असतं आपलं.
वेगळा मसाला, हां,
ह्याच्यात गरम मसाला वगैरे सर्व घातलेलं आहे ना. हां.
सर्व घातलेले. अच्छा, मग तुम्ही गरम मसाला जेव्हा घालतो याच्यामध्ये तेव्हा तो खडा गरम मसाला किंवा अख्खा असतो तर पावडर सुद्धा टाकली तरी चालते.
नाही, खडा नाही, ते तयार पण मिळतो ना आपला. हां, पावडर टाकली तरी चालते.
बरं,
ते सगळं बारीकच करायचं असतं ना मिक्सरमध्ये.
हो, त्याच्यामध्ये सगळं आपण एकत्र मिक्स करून घ्यायचं.
हां. हम्म.
फक्त याच्यामध्ये अजिबात टोमॅटोचा आपण इथे वापर केलेला नाहीये.
मिक्स. नाही.
आणि हे कशासोबत खाल्लं जातं सर्व करताना?
चपातीसोबत, भाताबरोबर खाल्लं जातं.
भातासोबत किंवा चपातीसोबत खाल्लं जातं.
हो. आणि साध्या नुसत्या पुढं पाटोड्या पण खाऊ शकतो.
हां, म्हणजे हे तर एवढं छान आहे ना की नॉर्मली जर आपण घरात केलं तर हे ते रस्सा होईपर्यंत हे मुलं इकडे तिकडे संपवत जातील असं, हो की नाही?
हो. <laughs>
छान, त्याची टेस्ट पण छान लागणार आहे.
आणि हे पूर्ण व्यवस्थित तेल सुटेपर्यंत आपण भाजून घ्यायचं.
हो, तसं भाजायचं. नंतर मग आपल्याला पाहिजे तसा रस्सा पाणी टाकायचं त्याच्यात.
तेवढं जेवढं जेवढी क्वांटिटीमध्ये पाहिजे तेवढं आपण पाणी,
हं, बस. हो, पाहिजे तेवढं बस. जास्त पातळ पण नको, थोडंसं घट्ट, हां, थिकनेस पाहिजे थोडा.
थिकनेस पाहिजे त्याला. तुम्ही मूळच्या खानदेशच्याच का?
हो.
खानदेशच्याच, म्हणजे तुम्हाला तुमची पारंपरिकच रेसिपी आहे, त्याच्यामुळे तुम्हाला असं काही वेगळं शिकण्याची गरज नसेल पडली, नाही?
फरक <chuckles> तेच. नाही नाही नाही.
आणि मिस्टर पण खानदेशचे आहेत?
हो, ते पण तिकडचेच.
वा. पण प्रेक्षक, नॉर्मली जी लोक नॉनव्हेज खात नाहीत त्यांना अशा प्रकारचे काही काही विविध एक्सपेरिमेंट्स करावे लागत असतील, नाही का?
आता हां, <chuckles> करावे लागतात.
हे ना, कारण नॉर्मली ज्यांच्याकडे नॉनव्हेज बनतं त्यांच्याकडे पाहुणे आले की पटकन चिकन किंवा मटन असं काहीतरी मागवलं की होऊन जातं, म्हणजे रिचनेस पण येतो डिशला.
हां, होऊन जातं. तेच.
पण ज्यांच्याकडे नॉनव्हेज नाही होत त्यांनी असे वेगवेगळ्या प्रकारचे व्हेजिटेबल्स किंवा व्हेजिटेरियन डिशेस शिकायला हरकत नाही, नाही का?
हम्म, तेच.
हे झालं आपला मसाला भाजून.
हो, झालाय, होत आलाय आता थोडं पाणी घालायचं.
याच्यामध्ये आता
थोडं अजून. बस.
मीठ घालूया.
हो, मीठ घाला. थोडं हाताने.
हम्म.
<chuckles> हां, हाताचं प्रमाण.
हो, काही काही लोकांना हाताचं प्रमाण असतं, नाही का?
नाही, आता याच्यात पाणी घातलेलं आहे आपण थोडं.
हम्म, हम्म.
आपल्याला पाहिजे तेवढा रस्सा हा करायचा.
हम्म, हम्म, हम्म.
वरतून मीठ वगैरे घालायचं. उकळी आली ना की मग नंतर मध्ये हे कापून त्याच्यात टाकू शकतो.
हम्म, हम्म. ओके, मग आपण आता हे कापून ठेवूया का तोपर्यंत?
हं. हो, आता कापून ठेवूया ते उकळी येईपर्यंत.
हम्म.
छोटे छोटे पीस करायचे त्याचे. हं. त्याचे पीस तयार झालेले. आता याच्यात उकळी आल्यावर आपण एक पीस याच्यात सोडणार आणि बाकीचे मग आपण जेव्हा जेवायला बसतो द्यायला.
हम्म. अच्छा, उकळी पण येऊन गेली ना? सोडूया पीस?
हां, झालं.
हा, ते करायला हरकत नाही, नाही का?
हां हां हां, पाहिजे तेव्हा आपण मग ते टाकू शकतो.
म्हणजे गरम गरम हे पीस नरम पण पडतील ना?
आधीपासून टाकलं तर जरा हे होईल, नरम होईल त्याच्यात.
नरम होऊन जाणार. हो,
मग खायच्या वेळेला मग वेळेवर टाकू शकतो बस.
ओके. अच्छा, ही आयडिया छान आहे ना, की म्हणजे जेव्हा आपल्याला सर्व करायचं असेल गरम गरम तेव्हा पटकन त्या पाटोळ्या कापून ठेवायच्या, बनवून कापून ठेवायच्या आणि त्या आपण त्याच्यामध्ये सोडू शकतो, म्हणजे जेणेकरून ते जास्त असं हे नाही होणार ना, नाहीतर नरम पडून सुटतील त्या टाकून ठेवलं तर.
हं, नरम पडू शकतात टाकून ठेवलं तर. सुटतात.
येस, आता हे आपण तीन टाकलेले आहेत त्याच्यामध्ये, हे झालेलं आहे का?
तेच. तीन टाक झालेलं, हो, झालं आहे आता ते.
किती झालं?
हो हो, झालं आहे.
बरं, काढून घेऊया आपण बाउलमध्ये.
काढून घेऊया. हो. या झाल्या आपल्या पुडाच्या पाटोड्या तयार.
Mejwani, mejwani, mejwani. Mejwani, mejwani, mejwani.
mejwani khamang mejwani.
नाजनीन, आता हे तयार झालं आहे पुडाच्या पाटोड्या. ते आता तुम्ही देते तुला, तू तू टेस्ट करून बघ कशा झाल्या आहेत तर.
बरं. हो, वाव, काय छान दिसत आहेत ना ते.
हो,
आणि
टेस्ट केल्यावर समजेल तुला छान आहे कशा आहे. <laughs>
नाही ते, ते जेव्हा आपण त्याला फोडणी देत होतो ना,
हां,
नंतर सांगते.
सांग सांग नंतर सांग.
अप्रतिम झालेलं आहे.
हा आहे ज्या रेसिपीमध्ये पुडाच्या पाटोड्यामध्ये खानदेशी तिखटपणा आहे आणि नाही टाकला तर ते त्या भाजीला टेस्ट येणारच नाही, म्हणून ते टाकलंच पाहिजे थोडंसं.
हो खरं, खाल्ल्या खाल्ल्या मला लागला आणि घशात गेला तो डायरेक्ट.
हां
<laughs> पण खूप छान झालेलं आहे. आणि जर त्याला तो तिखटपणा नसेल तर ती खानदेशी रेसिपी वाटणार नाही.
हां, नाही वाटणार तेच.
खूप छान झालेलं आहे. करताना तुम्ही ही काळजी घ्या की थोडंसं तिखट नक्की करा. शर्वी मॅडम, खूप छान रेसिपी आमच्या प्रेक्षकांना दाखवली, आमच्या कार्यक्रमात सहभागी झालात त्याबद्दल मनापासून तुमची आभारी आहे.
हं, हां,
धन्यवाद.
धन्यवाद.
प्रेक्षक हो, पुन्हा भेटूया खमंग मेजवानीच्या पुढच्या भागात नवीन रेसिपीसोबत, नवीन गृहिणीसोबत. तोपर्यंत बाय.